श्री गणेश प्रार्थना. ओम श्री गणेशाय नमः. ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, भेट ये तुझ्या विना मज कंठवेना, मज कंठवेना. ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना. तुची हे शिवसुता जगिया एकत्राता, तुची हे शिवसुता जगिया एकत्राता, मिटती विवंचना तुझ शरण येता, तुझ शरण येता. ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना. गणपती मोरया बाप्पा मोरया, गणपती मोरया बाप्पा मोरया. उमेचा लाडका वेदांचा उद्गाता, उमेचा लाडका वेदांचा उद्गाता, मूळ या विश्वाचे तोची विनायका, तोची विनायका. ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, ऐक हे हेरंबा माझी ही प्रार्थना, माझी ही प्रार्थना.